नर्मदे हर. तर तळोद्याहून त्या दिवशी निघाले सकाळी आणि अश्रावा नावाचं एक गाव लागलं. साधारण नऊ एक किलोमीटर होतं. तर डॉक्टरांनी जसं सांगितलं होतं की सध्या काही दिवस कमी चाला, त्यामुळे मी निर्णय घेतला की आज अश्रावालाच राहायचं. त्यामुळे त्या दिवशी मी अश्रावालाच राहिले. मध्ये एक दुकानदारांनी थांबवलं होतं, त्यानेच दुपारचं जेवण तिथं अश्रावाला मला आणून दिलं आणि रात्रीची जेवणाची व्यवस्था त्या आश्रमानेच केली. गणपती मंदिर होतं, छान मंदिर होतं अतिशय, रस्त्याच्या अगदी बाजूला मंदिर होतं. आणि त्या रस्त्याची गंमत सांगायची म्हणजे जसं मी म्हटलं होतं की रायखेड, ब्राह्मणपुरी, त्याच्यानंतर महाराष्ट्र लागतो. मग मध्ये सदगव्हाण जे लाव गाव लागलं तिथून परत गुजरात चालू झाला. त्याच्यानंतर आश्रावानंतर परत गुजरात चालू, महाराष्ट्र चालू झाला. अशी ती सगळी गंमत होती. म्हणजे मलाही कळलं नाही असं का असतं, पण तशी गंमत होती ती. तर त्याप्रमाणे मी त्या दिवशी आश्रावाला राहिले. व्यवस्था वगैरे चांगली होती, रात्री थंडी भरपूर होती. सकाळी उठून तिथनं निघाले आणि त्याच्यानंतर एक किलोमीटर नंतर परत महाराष्ट्र चालू झाला. अक्कलकुवा त्या दिवशी गाठायचं होतं. पूर्ण सरळ सोट रस्ता होता, हायवे होता, भरपूर गाड्या, मोठे ट्रक्स वगैरे जात होते. तर साधारण बाराच्या आसपास मी अक्कलकुव्याला पोचले. अक्कलकुव्याला जे हॉटेल बालाजी म्हणून आहे त्याचे जे मालक आहेत वैष्णव प्रकाश, त्यांनी मला थांबवलं. त्यांचं छोटंसं हॉटेल आहे, अगदी एक आठ दहा टेबल्स वगैरे अशी असतील, एवढं अगदी छोटंसं हॉटेल आहे. पण ते परिक्रमावासींची सेवा करतात आणि त्यांच्या त्यांचं हॉटेल जिथे आहे तिथूनच समोरचा रस्ता, त्याच रस्त्याने सगळे परिक्रमावासी जातात. त्यामुळे त्यांना दिसणारा प्रत्येक परिक्रमावासी ते थांबवतात. अगदी दिवसाला शंभर जरी परिक्रमावासी आले तरीही त्यांना ते जेवू घालतात, इतकी ते प्रचंड सेवा करतात. त्यांनी मला आतमध्ये बोलवलं, जेवायला बसवलं. जेवण वगैरे छान झालं भरपूर. त्यांनी माझी ओळख समोरच माझ्याच टेबलवर एक मुलगा बसला होता त्याच्याशी करून दिली. तो मुलगाही परिक्रमा करत होता. त्याचं नाव राघव होतं. तर तो सॉफ्टवेअर इंजिनियर मुलगा होता आणि तोही परिक्रमा करत होता. अगदी बावीस तेवीस वर्षाचा मुलगा होता. मग जेवण वगैरे झालं, थोडा वेळ तिथेच थांबले आणि मग त्याच्यानंतर मी पुढे निघाले. मग मी आणि राघव एकत्रच निघालो. पण माझा पाय मात्र खूप दुखत होता. म्हणजे पायाचं दुखणं अजिबातच थांबायला तयार नव्हतं. कितीही औषधं, गोळ्या, स्प्रे, तेल सगळं करून सुद्धा मला काहीही फायदा होत नव्हता. मग तिथून पुढे निघाले आणि त्या दिवशी मी ठरवलं की इतका पाय दुखतो तर आज आपण अक्कलकुव्यालाच राहायचं. त्यामुळे पुढे साधारण एक किलोमीटरवर कालिका माता मंदिर आहे, तिथं मोठं मंदिर आहे, आश्रम आहे तिथे. तर मी तिथे गेले आणि राघव पुढे निघून गेला. मग तिथे पोचले मी कालिका मंदिर आश्रमात.
पायाला क्रेप बँडेज गुंडाळलं, झोप काढली. मग नंतर कपडे वगैरे धुवून टाकले, सगळी कामं वगैरे झाली. रात्रीचीही भोजन प्रसादी वैष्णव प्रकाश बालाजी हॉटेलचे मालक त्यांच्याचकडनं होती. त्यांनी सर्वांना जेवण वाढलं. पाच सहा लोक होते तिथे त्या दिवशी रात्री परिक्रमावासी. जेवलं वगैरे, त्यांच्याशी गप्पा छान झाल्या आणि दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून निघाले. अक्कलकुव्यावरून सकाळी मी पुढे निघाले. मग त्याच्यानंतर कवली, गव्हाली अशी गावं लागली. गव्हालीला कैलास वळवी जे आहेत त्यांच्याकडे भोजन प्रसादीची व्यवस्था होती. तर मला माहीत नव्हतं अर्थातच. मी रस्त्याने चालले होते, साधारण बारा साडेबारा वगैरे झाले होते आणि मी या साईडने चालले होते. या घरातनं एक मुलगा जोरात, छोटासा मुलगा एक जोरात धावत आला आणि माझ्या पुढे उभं राहून म्हणला, माताजी नर्मदे हर, भोजन प्रसादी पालो. तर मला इतकं कौतुक वाटलं त्याचं की अक्षरशः आठ दहा वर्षाचा मुलगा असेल. त्याने बोलवून नेलं घरामध्ये. छान बाजरीची भाकरी, डाळ भात असं छान जेवण होतं. जेवण घेतलं आणि थोडा वेळ थांबून विश्रांती घेऊन मी तिथून पुढे निघाले. तर ते गव्हाली जे गाव होतं ते महाराष्ट्रातलं शेवटचं गाव होतं आणि तिथून पुढे सगळा आता गुजरात चालू झाला. तर तिकडनं मी पुढे चालता चालता सागबारा लागलं. सागबाऱ्याला जाताना म्हणजे चालत होते तेव्हा पोलीस चौकी लागली एक. तर पोलीस बाहेर उभे होते. तर एका पोलिसाने मला विचारलं, माताजी चाय पियेंगी क्या? म्हटलं हा पियेंगे. तर मला त्याने सांगितलं की ते समोर जे हॉटेल आहे तर तिथं जाऊन तुम्ही सांगा मी पाठवलंय म्हणून आणि तुम्ही तिथं चहा घ्या. तर मी त्याप्रमाणे तिकडे गेले, त्यांना सांगितलं, त्यांनी चहा वगैरे दिला. तोवर दोन तीन पोलीस आले, त्यांनी सगळी चौकशी वगैरे केली, कुठून आहात, कधी परिक्रमा उचलली वगैरे, त्यांनी सगळी चौकशी केली. तर मला मजा वाटली. म्हणजे आपण एक पोलिसांबद्दल आपल्या मनात एक थोडीशी कदाचित नकारात्मक भावना असते किंवा काय, पण त्यांनाही इच्छा असते आपल्याशी बोलायची आणि खूप छान वाटलं. म्हणजे अनुभव तो खूप छान होता. चहा घेतला, पुढे निघाले आणि तिथून पोलिसांनी सांगितलं होतं की एक दोन तीन किलोमीटरवर ते गाव आहे कोरबा नावाचं, तर तिथे तुमची राहायची आज सोय होऊ शकेल. त्याप्रमाणे मी पुढे निघाले. पाय प्रचंड दुखत होता, अगदी चालवत नव्हतं आणि प्रचंड चढ उतार होते आणि मध्येच एक सागाची झाडं असलेलं घनदाट जंगल बाजूने सगळं होतं. मधून रस्ता छान होता पण बाजूने सबंध जंगल होतं. तर दोन तीन किलोमीटर त्यांनी सांगितलं तर पण दोन तीन किलोमीटर होऊन गेले तरी काही येईना गाव आणि पाय दुखायला लागला तर अक्षरशः हैराण झाले ते मी चालून चालून आणि प्रचंड चढ उतार असल्यामुळे पायाला आणखीनच त्रास होत होता. मग जवळजवळ मला वाटतं पाच सहा किलोमीटर चालल्यावर ते कोडबा नावाचं गाव आलं. तिथे हनुमान मंदिर होतं. तर त्या मंदिरात मी गेले आणि उघडं मंदिर होतं सबंध, त्यामुळे रात्री थंडी वाजणार हे तर पक्क होतं. तर तिथे गेले, तिथं आसन वगैरे लावलं मंदिरामध्ये त्या आणि तिथले जे महंत होते ते काही म्हणजे ते बघत होते, ते काही फारसे बोलले नाहीत. माझ्यानंतर अजून दोन तीन परिक्रमावासी आले, त्यांनीही मंदिरात आसनं लावली आणि मग संध्याकाळ झाली झाली पूजा पाठाची वेळ झाली.
आणि पूजापाठ मी करत असताना ते जे मंदिराचे महंत होते ते एक मोठं मंदिर होतं ॲक्च्युली ते, आणि त्याच्यामध्ये अशी छोटी छोटी अशी गणपती, मारुती, शिवलिंग अशी छोटी छोटी अशी मंदिरं होती. तर ते त्या सगळ्या मंदिरांना ते प्रदक्षिणा घालत होते. तर प्रदक्षिणा घालता घालता त्यांचं लक्ष होतं, माझा पूजापाठ चालला होता. तर माझ्या पूजेमध्ये अर्थातच माईचा फोटो, माईचं जल होतं, बिडकर महाराजांचा फोटो होता, गोंदवलेकर महाराजांचा फोटो होता. तर ते सगळं ते बघत होते. आणि मग पूजापाठ वगैरे झालं, त्यांच्या आश्रमातल्या सेवेकरांनी जेवायला हाक मारली, जेवण वगैरे झालं. आणि मग त्याच्यानंतर त्यांनी मला बोलवलं. मग त्यांनी सगळी चौकशी केली की कुठून आलात काय वगैरे, सगळी चौकशी झाली. आणि ते म्हणे मी जेव्हा प्रदक्षिणा घालत होतो तेव्हा म्हणे मी निरीक्षण करत होतो, तुमचं आचरण मला चांगलं वाटलं म्हणून मी तुमच्याशी बोलते, नाही तर मी कुठल्याही परिक्रमावासीशी बोलत नाही म्हणे, असं त्यांनी मला सांगितलं. तर त्यांचे गुरुही मराठी होते, कोकणातले होते त्यांचे गुरु, आणि हे महाराज स्वतः सुरतचे होते आणि तिथं ते आश्रमशाळा चालवत होते अनाथ मुलांसाठी. तर बरीच अनाथ मुलंही होती त्या दिवशी तिथे खेळत वगैरे होती. त्यांची सगळी जेवणाची, शिक्षणाची पूर्ण व्यवस्था त्यांच्याकडे होती. तर त्याप्रमाणे रात्री जेवण वगैरे झाली आणि झोपले. सकाळी उठून परत पुढे निघाले. आणि मग रस्ता होता पण बऱ्यापैकी कच्चा रस्ता, कच्चा म्हणजे असा उखडलेला रस्ता होता आणि हायवे होता, त्यामुळे खूप वाहनं, ट्रक्स वगैरे जात होते, बसेस जात होत्या, त्यामुळे प्रचंड धूळ उडत होती. तर चालता चालता पुढे साधारण बारा साडेबाराच्या आसपास मेडिया सागला पोचले. मेडिया सागला मेकलसुता आश्रम आहे, तर तिथे पोचले. साडेबाराला पोचल्यामुळे त्यांनी लगेच जेवायलाच बसवलं. तर जेवण वगैरे झालं, म्हटलं आता थोडा विश्रांती घेऊन निघूया असा मी विचार केला होता, पण पाय प्रचंड दुखायला लागला होता. तर तिथे जे एक सेवेकरी राहिले होते ते मुंबईचे होते. तर ते मला म्हणले की तुमचा पाय इतका दुखतोय तर तुम्ही आज जाऊ नका, इथे डॉक्टर येतात रोज संध्याकाळी आणि तुम्ही त्यांना पाय दाखवा, तुम्हाला बरं वाटेल, थोडी विश्रांती घ्या. तर त्याप्रमाणे मग मी त्या दिवशी तिथं राहिले. संध्याकाळी जेवण वगैरे झाली, डॉक्टर आले, त्याच्यानंतर त्यांना दाखवलं, पाय दाखवला, एक्सरे दाखवला, कुठल्या गोळ्या घेत होते वगैरे ते सगळं दाखवलं. तर त्यांनी पाय वगैरे बघितला आणि ते म्हणले तुम्हाला खरं सांगू का म्हणे, तुम्हाला औषधांची गरज नाही, तुम्हाला फक्त विश्रांतीची गरज आहे. तर तुम्ही म्हणे इथं दोन तीन दिवस राहा, पूर्ण विश्रांती घ्या, पाय थांबू दे दुखायचा, मगच तुम्ही पुढे जा. तर म्हटलं ठीक आहे, हरकत नाही, आता हाही प्रयोग करून पाहूया की विश्रांतीने काही फरक पडतोय का. म्हणून मी दोन तीन दिवस तिथंच राहायचं ठरवलं. तर दुसऱ्या दिवशी मी तिथंच राहिले. मग सकाळी काय आता जायचं नव्हतं पुढे, त्यामुळे थोडंसं सहा साडेसहाच्या आसपास उठून सगळं आवरलं. प्रचंड थंडी होती, म्हणजे गार पाण्याने आंघोळ म्हणजे अक्षरशः संकट वाट वाटलं त्या दिवशी मला, इतकी प्रचंड थंडी होती. मग त्या आश्रमामध्ये सकाळी बरोबर आठ वाजता नाश्ता, बालभोग दिला जायचा, अकरा वाजता बरोबर जेवण आणि तीन वाजता बरोबर चहा, संध्याकाळी साडेसहा वाजता जेवण. इतकी शिस्त होती प्रचंड त्या आश्रमामध्ये की त्या ठराविक वेळेला ती ठराविक गोष्ट व्हायची म्हणजे व्हायचीच. तर दुपारी चहा वगैरे झाला आणि मग तिथले जे महाराज होते सदानंदजी महाराज, त्यांच्या सत्संगाचा लाभ मिळाला. तर त्यांनी खूप छान छान गोष्टी सांगितल्या की कशी परिक्रमा करावी, परिक्रमेमध्ये स्वतःचे पैसे ठेवू नयेत, ठेवले तरी खर्च करू नयेत, कारण स्वतःचे पैसे खर्च केले की परिक्रमा खंडित होते, अशा पण त्यांनी गोष्टी सांगितल्या. तर बऱ्याच नवीन गोष्टींचा लाभ मिळाला. मग तो दिवस मी पूर्ण तिथं राहिले, दुसऱ्या दिवशी तिथं राहिले, तिसऱ्या दिवशी तीन तीन दिवस मी तिथं राहिले. आणि तिसऱ्या दिवशी मला मध्य प्रदेशमधलेच एक मिस्टर आणि मिसेस करमरकर म्हणून आहेत, तर ते मध्य प्रदेशातच स्थायिक आहेत, तर ते कारनी परिक्रमा करत होते. तर ते तिसऱ्या दिवशी तिथे आले. तर मिस्टर करमरकर जे होते ते शास्त्रज्ञ होते आणि निवृत्त झाले होते. त्यांची पत्नी पण शिक्षिका होती. तर छान जोडपं होतं आणि त्यांच्याशी भरपूर गप्पा वगैरे झाल्या. महाराष्ट्रीयन म्हटल्यावर थोडीशी एक वेगळी आपुलकी आपल्याला वाटते. तर त्यांच्याशी गप्पा वगैरे झाल्या आणि पाय दुखतोय म्हटल्यावर त्यांच्याकडे एक मसाजर होता, त्यांनी त्या पायाला मसाज करून दिला. तर त्या दिवशी मी राहिले आणि चौथ्या दिवशी मी सकाळी तिथनं निघाले. तिथून पुढे निघाले तर पाय जवळजवळ नव्वद पंच्याण्णव टक्के दुखायचा थांबला होता. त्यामुळे मलाही छान वाटलं की चला आता काय आपला पाय दुखणार नाही, आता आपला पाय बरा झाला. कारण तिथल्या डॉक्टरांनीही गोळ्या दिल्या होत्या, स्प्रे दिला होता, पायाला लावायला तेल दिलं होतं, त्यामुळे खूप फरक पडला होता. त्यामुळे असं वाटलं की आता काही पाय आपला बराच झाला, आता काही दुखणार नाही. त्यामुळे मी चौथ्या दिवशी सकाळी तिथनं पुढे निघाले आणि चालता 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 हायवे होता, छान रस्ता होता, बाजूने सगळं जंगल बिंगल, अतिशय सुंदर होतं दृश्य. तिथून पुढे निघाले, मग एक मध्ये छोटासा आश्रम लागला, तिथल्या बाबाजींनी चहा दिला. तो आश्रम म्हणजे पूर्ण जंगलातला आश्रम होता आणि इतकी हिरवाई होती की असं झालं की किती डोळ्यात साठवू आणि किती नको, इतका सुंदर जागी तो आश्रम होता. मग तिथून पुढे निघाले, डेडियापाडाच्या अलीकडे जलाराम आश्रम आहे, तिथे पोचले आणि तिथे पोचेपर्यंत कळलं की आपला पाय परत दुखायला लागलाय. तर म्हणजे एवढं नक्की झालं होतं की आता कितीही काही करा, जोवर परिक्रमा संपत नाही किंवा चालणं थांबत नाही तोवर पायाचं दुखणं काही थांबणार नाही. म्हणजे आता परिक्रमा संपेपर्यंत पायाचं दुखणं हे सांभाळायलाच लागणार होतं. तर डेडियापाडाला पोचले. डेडियापाडाच्या ॲक्च्युली अलीकडे पोचले, जलाराम आश्रम आहे तिथे थांबले. सकाळी साधारण दहा साडेदहा वगैरे झाले होते. तर तिथे एक सेवेकरी भेटला, तो महाराष्ट्रातलाच होता. मग त्याने आग्रह, तोही ॲक्च्युली परिक्रमेत होता पण सेवेसाठी म्हणून तो राहिला होता. त्यांनी आग्रह केला की आज तुम्ही इथेच थांबा, एवढा पाय दुखतोय तर पुढे जाऊ नका. त्यामुळे त्याच्या सांगण्याचा मान ठेवला आणि मी तिथेच राहिले.
तो दिवस बऱ्यापैकी गेला. पायाचं म्हणजे असं झालं तर की विश्रांती घेतली, चालणं थांबलं की पाय थांबायचा आणि जसं चालणं सुरू होईल तसा परत पाय दुखायला लागायचा. त्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी मी निघाले तिथनं सकाळी डेडियापाडाला पोचले. डेडियापाडाच्याही पुढे निघाले आणि मग राजपिपलाला पोचले. नर्मदे हर.